म्हणजे कबूतर खानाचा पण हाच विषय आहे की हा देखील कोर्टाचाच निर्णय आहे आता पुन्हा एकदा सांगतो की स्थानिक पातळीवर लोकांची भावना तुम्हाला माहिती आहे आहे स्थानिक जे कोणी रहिवासी असतील पण ती रहिवाशांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पुढे करणार आहे याच्यावर देखील लक्ष असणारच आहे कारण सरकार परत मी जे वंतरासाठी सांगितलं किंवा हत्तींसाठी सांगितलं तिथे पण तेच सांगतोय की पुढे अपीलमध्ये जाणार आहे की चर्चा स्तरावर ठेवणार आहे आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे मंगलप्रभात लोधा जे मंत्री आहेत ते स्वतः लेटर लिहितात बीएमसीला ह्याच्यावर धक्कादायक गोष्ट अजूनही मी कारभारात पाहिली नाहीये ते पालकमंत्री आहेत ते आदेश देऊ शकतात तरी ते लेटर लिहित आहेत तसंच त्यांनी जैन देरासोब सरबरोबर केलं होतं जे जैन देरासर मी दोनदा वाचलं होतं पालकमंत्री म्हणून ते त्यांनी ते पाडू दिलं पालकमंत्री म्हणून आणि नंतर तिथे आंदोलनाला गेले बघा ह्याच्यात विषय स्पष्ट आहे एक जर कपूतर कारण तिथे ठेवायचं असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत ठेवायचं असेल तर तिथेच ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही मग त्यापेक्षा लोढानी वरळी सी फेसवर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहे तिथे करावं मस्त होईल वरळी सी फेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकाच का मला माहित नाही पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहेत त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरील सीपेसवर चांगला होईल काही जणांचं त्याला विरोध आहे आता हेच माझं म्हणणं ना बघा ह्याच्यात दोन्ही आहेत मराठी असतील किंवा जैन असतील गुजराती जैन असतील किंवा मराठी आपले बाकीचे असतील दोघांकडून भावना तीव्र आहेत आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात कोणाला श्वासाचा त्रास होतो कोणी घसून पडलं असतं ते जे काही दाणे टाकले असतात खाणे टाकले असतात त्याच्यावरनं तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहत आहेत ह्याच्यापेक्षा हस्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये त्यापेक्षा त्यांनी प्लॉट देवा मुख्यमंत्री म्हणतात की कबुतरांना कंट्रोल फिडिंग करा तोपर्यंत तोपर्यंत हा सगळा मेट्रो कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही ते एकनाथ शिंदेचे आमदार नाहीयेत कंट्रोल फिडिंग करायला